साहेब, आता संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं थैमान झालेले आहे आणि आता शेतकऱ्यांना पेरणी कोणत्या टायमात जर केली, कोणत्या या जून महिन्याच्या कोणत्या कालावधीमध्ये, म्हणजे दहा ते वीस नंतर किंवा वीस ते तीस तर तारखेदरम्यान केली तर त्यांचं पीक समोरच्या परतीच्या पावसात सापडणार नाही.
हो, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतोय आणि शेतकऱ्यांना सुद्धा हा संदेश आवर्जून द्या की पेरणीचा जो शेड्यूल आहे, तुम्हाला मी मागेही व्हिडिओमध्ये म्हणलं की ही कचकच कंडिशन आहे आणि जूनमध्ये अशी अवस्था होणार आहे की अक्षरशः जो शेतकरी आजच्या टायमिंगला पावसाच्या मुसळधार पावसामुळे वैतागलाय, त्याच पावसाची पुन्हा शेतकऱ्यांना वाट पाहायची वेळ महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागांमध्ये येणार आहे.
हम्म. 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 हम्म.
जवळपास कमीत कमी नव्वद टक्के महाराष्ट्रामध्ये ही वाट पाहायची वेळ येणार आहे.
हम्म.
त्यामागचं कारणही सांगतोय आणि पेरणीचा शेड्यूल कधी आहे, पेरणी कधी करावी किंवा सध्या चांगल्या पद्धतीने ओल आहे किंवा नदी नाल्यांना पाणी आहे किंवा विहिरीचा पाण्याचा स्रोत वाढलेला आहे, या शेतकऱ्यांच्या पेरणीचा शेड्यूल देखील तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल.
हम्म. हम्म. हो.
सध्याची कंडिशन आपण पहिले समजून घेऊया. सध्या मान्सून मुंबईत आलाय किंवा सातारापर्यंत आलाय, इकडे पुण्याच्या पण बहुतांश भागामध्ये, पश्चिमेकडील भागांमध्ये आलाय, तळकोकण त्याने पूर्णपणे व्यापलाय.
हम्म. हम्म.
आणि ही जी परिस्थिती आहे, जोपर्यंत लो प्रेशर आहे तोपर्यंतच ही स्पीड आहे, त्यानंतर लो प्रेशर निष्क्रिय होणार आहे.
हम्म.
आता हे लो प्रेशर काय भानगड आहे आणि डिप्रेशन काय भानगड आहे आणि खंड काय पडणार आहे, ही सगळी माहिती आपल्या तोडकर हवामान अंदाज फेसबुक पेजमध्ये व्हिडिओ जवळपास आज बारा वाजेपर्यंत नक्की येऊन जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्याची लिंक मी तुम्हाला तुमच्या कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकेल.
हो.
तर आता परिस्थिती समजून घ्या की जे लो प्रेशर आता सध्या बनलेलं आहे अरबी समुद्रामध्ये, ते अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये म्हणजे एकोणतीस तारखेच्याही अगोदर ते संपून जाणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे फक्त एकोणतीस तारखेपर्यंतच पाऊस महाराष्ट्रामध्ये आहे.
हम्म.
तीस तारखेपासून जोच खंड पडायला सुरुवात होईल.
हम्म.
तर अंदाजे आपण बारा तारखेपर्यंत डिक्लेअर केले, त्या तारखा अजूनही वाढू शकतात.
हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणीसाठी सुद्धा आपल्याला पावसाची वाट बघावी लागणार आहे.
हम्म.
आता खंड का पडणार आहे या बाबतीत बोलूयात आणि आजचा आणि उद्याचा पाऊस कसा असेल या बाबतीत बोलूयात.
हम्म.
तर खंड पडण्याचं कारण एकमेव आहे की अरबी समुद्रातला जे लो प्रेशर आहे ते तीन दोन ते तीन दिवसामध्ये संपून जाणार आहे आणि मान्सूनचे नुसते वारे पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहणार आहे.
हम्म.
मग हे वारे वाहतात, मान्सूनचे वारे ऑलरेडी तसेच वाहतात, पण मग इतक्या जोराने का वाहतील?
हम्म.
कारण की बंगालच्या उपसागरामध्ये, बंगालच्या उत्तरेकडील खाडीमध्ये एक लो प्रेशर बनणार आहे म्यानमार मार्गे, जो की दुसऱ्या देशाच्या जवळच्या कोकण किनारपट्टीवरती हा लो प्रेशर बनेल.
हम्म. हम्म.
त्याचं सायक्लोनमध्ये रूपांतर होईल याची अजून गॅरंटी नाहीये, पण नक्की ते लो प्रेशर बनणार आहे याची शाश्वती आहे.
हम्म. हम्म.
त्या लो प्रेशरकडे वारे वारे जे आहे ते खेचून जाणार आहे आणि मान्सून सोबत बाष्पयुक्त जे वारे आहे ते प्रचंड वेगाने, ताशी वेग एकशे वीस पर हवर्स किलोमीटरचा असणार आहे.
हम्म.
त्यामुळे कुठल्याही प्रकारचं ढगांची जी निर्मिती झालेली जी असेल तर ती महाराष्ट्रातल्या कुठल्याच भागांमध्ये किंवा छत्तीसगड, तेलंगणा असेल या भागांमध्ये ती थांबणार नाहीये. मग या काळामध्ये पाऊस बरसेल किंवा बरसणार नाही का? तर पाऊस या काळामध्ये बरसला तर त्याची कॅपॅसिटी सध्या जरी सत्तर ऐंशी टक्के असली तर त्या काळामध्ये अवघे पाच टक्क्यावरती ती कॅपॅसिटी ती. मग पाच टक्क्याचा भाग कोणत्या कोणत्या गावांमध्ये आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये बरसेल याची तुम्हाला शाश्वती आहे आणि तुम्हाला याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. या पलीकडे अजूनही जाऊन सांगायचं म्हटलं की आता पावसाचा एवढा मोठा खंड मिळतोय म्हणून मशागत अर्धवट राहिलेला शेतकरी खुश होतोय आणि ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्ध नाही असा शेतकरी थोडा नाराज देखील होतोय. पण याच्यामध्ये दोघांचे सुद्धा फायदे आहेत की खंड मोठा पडतोय याचा अर्थ आपल्याला मशागती करण्यासाठी बराचसा वेळ कमीत कमी पंधरा जून पर्यंत तरी मिळणार आहे. आणि ज्यांच्या पेरण्या ऑलरेडी चालू आहेत, पाच सहा टक्के शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या यांना मशागतीसाठी भरपूर वेळ या कालावधीमध्ये मिळण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे त्यांच्या पेरण्या आता कधी करायच्या, ज्यांच्या ऑलरेडी चालू आहे त्यांनी आता चालूच ठेवा, कारण की नंतर तुमच्या रानातली ओल उठून जाईल, कारण की खंड खूप मोठा आहे. आणि ज्यांच्या पेरण्या आता मशागतीनंतर करायच्या आहेत तर अशा शेतकऱ्यांना विनंती तुम्ही आठ ते दहा जूनच्या किंवा अकरा जूनच्या आसपास करा, कारण की त्यावेळेस तुमच्या भागामध्ये मशागत करायला वेळ दिला नाही याचा अर्थ तुमच्या नदी नाल्यांना पाणी आहे आणि विहिरीला पाणी आले आहे. तर अशा ठिकाणच्या शेतकऱ्यांना पेरणी करण्यासाठी ती तारीख पोषक आहे आठ जूनची आणि दहा बारा जूनची. आता त्यानंतर राहिले कोरडवाहू शेतकरी, तर कोरडवाहू शेतकऱ्यांना पावसाची वाट बघावी लागणार आहे. दुसरं लो प्रेशर अरबी समुद्रात तयार होण्यासाठी कमीत कमी बारा दिवसाचा तरी कालावधी लागेल. ते पुन्हा मजबूत बनण्यासाठी त्याला किती दिवस टाइम लागेल हे अजूनही सांगता येणार नाही. त्यामुळे चौदा तारखेच्या आणि बारा तारखेच्या दरम्यान कोरडवाहू शेतकऱ्यांना पेरणी करायचा अंदाज असा देतो आहे. तर आता राहिली आजची आणि उद्याची कंडिशन, तर आज दुपारनंतर कोणत्याही क्षणी आभाळाच्या फळ्या निघतील. लातूर असेल, परभणी असेल, जालना असेल, नांदेड असेल, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भामध्ये पाच सहाच्या दरम्यान काही ठिकाणी संध्याकाळच्या पिरियडला पाऊस सक्रिय होणार आहे. विदर्भाच्या बुलढाणा, अकोला, वाशिम तर काही ठिकाणी संध्याकाळी वेळ असेल. नांदेड जे काही तुमचा परिसर आहे, वर्धा वगैरे या भागातही संध्याकाळचीच वेळ असेल. काही ठिकाणी दुपारच्या वेळेला गरमीच्या लेवलमुळे वाढेल. आणि पश्चिम महाराष्ट्राचा जे सध्या धुमाकूळ चालू आहे, जसं की कोकण किनारपट्टी, यांना आता अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सूर्यदर्शन पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत त्यांच्या भागामध्ये जे काही परिस्थिती आहे जैसे की तैसे मागच्या पाच सहा दिवसापासून चालू आहे ते कंटिन्यू चालणार आहे. त्यामुळे सगळं चित्र जे आहे अशा प्रकारे आहे. सांगली, सोलापूर, धाराशिव पट्ट्यातही आज मुसळधार काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. खानदेशच्या पावसामध्ये आज थोडी कालही वाढ झाली संध्याकाळी, आजही थोडी वाढ होणार आहे. एकंदरीत चित्र महाराष्ट्राच्या पावसाच्या बाबतीत असं आहे. आपण जिल्हे प्रत्येक का घेत नाही, कारण की रोजची जी कंडिशन आहे त्या जिल्ह्यांना ती आहेच, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचं नाव घ्यायची गरज नाहीये. प्रामुख्यानं जे मुख्य मुद्दे होते खंडासंदर्भात आणि पेरणी संदर्भात ते आपण सॉल्व्ह केलेले आहेत.
आणि शास्त्रीय कारण दिलं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये अशा प्रकारचं लो प्रेशर बनतंय, त्यामुळे वाऱ्यामुळे हा पाऊस टिकणार नाहीये. आणि आजच्या डेटला जरी आपण दहा बारा दिवसाचा गॅप सांगत असलो किंवा पंधरा दिवसाचा गॅप सांगत असलो, यामध्ये प्लस मध्ये वाढण्याची शक्यता देखील दाट आहे. हे जो महाराष्ट्र शेतकरी आज ह्या पावसाला कदरला आहे, त्याच कदरलेला शेतकरी त्याच ताकदीनं पुन्हा पाऊस न आल्यामुळे कदरणार आहे. ह्या दोन्ही गोष्टीचा जे काही आपण भविष्य स्वरूपामध्ये अंदाज जो सांगतोय तो सत्यात देखील उतरणार आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्या अनुभवाप्रमाणे पेरणीचं नियोजन करायचं आहे. मशागत किंवा भुईमुग काढणीस आलेला शेतकरी असेल किंवा अर्धवट कामे राहिलेला असलेला शेतकरी जो असेल त्यांना फक्त ही संधी खूप मोठी मिळते, अपेक्षापेक्षाही मोठी संधी मिळणार आहे. आणि या काळामध्ये ढग येतील, सगळ्या गोष्टी होतील, पण पाऊस पडण्याची शक्यता फक्त पाच टक्के आहे. तर तळ कोकणामध्ये मुंबई सारख्या ठिकाणी पंचवीस ते तीस टक्के सध्याची शंभर टक्केची कॅपॅसिटी आहे ती काळामध्ये तितकी राहील.
सविस्तर शेतकऱ्यांना पेरणी संदर्भात माहिती दिल्याबद्दल साहेब मनपूर्वक धन्यवाद.
नक्की धन्यवाद. जय शिवराय.
जय.